20,000 रुपये किमतीचा गांजा जप्त. नागपुरी गेट पोलिसांचे धडक कारवाई. बघूया बातमी सविस्तर. अमरावती जिल्हा पोलीस आयुक्त श्री नवीनचंद्र रेड्डी ॲक्शनमध्ये आले असून अपराध जगतात दहशत निर्माण झाल्याचे चित्र समोर येत आहे. माननीय पोलीस आयुक्त श्री नवीनचंद्र रेड्डी यांनी अमरावती शहरात नशायुक्त पदार्थ ठेवणे, विकणे, सेवन करणे गंभीर गुन्हा असून अशा व्यक्तीविरोधात कायदेशीर कारवाई करण्याचे नुकतेच सक्त आदेश दिले होते. माननीय पोलीस आयुक्त यांचे आदेश मिळताच विशेष अपराध शाखेचे अधिकारी आणि कर्मचारी नागपुरी गेट भागात गस्त घालत असताना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार इसाम शरीफ बेग रशीक बर्ग, राहणार लालखडी, अमरावती यांच्याजवळ नशायुक्त पदार्थ म्हणजेच गांजा असल्याची माहिती मिळाली. सदरील इसम लालखडी ते रिंग रोड भागामध्ये विक्री करीत असल्याचे खात्रीदायक माहिती मिळाल्यामुळे वरिष्ठ अधिकारी यांनी डेवोन एंटी नार्कोटिक्स ॲक्ट नुसार कारवाई करीत लालखडी ते नवसारी रिंग रोडवर मन्नत हॉलचे जवळ आरोपी शरीफ बेग रशीक बेग याला अटक करण्यात आली असता आरोपीची तपासणी केली असता त्याच्याजवळ असलेल्या बॅगेत 998 किलोग्राम वजन असलेली 20,000 रुपये किमतीचा गांजा मिळून आला. मिळालेल्या मुद्देमाल जप्त केला असून पोलीस स्टेशन नागपुरी गेट अमरावती पुढील तपास करीत आहे. सदर कारवाई माननीय पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी, माननीय पोलीस आयुक्त मुख्यालय कल्पना बरवाकर, माननीय पोलीस आयुक्त सागर पाटील, परिमंडल क्रमांक 01, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त शिवाजीराव बचाटे, सहाय्यक पोलीस आयुक्त अरुण पाटील यांचे मार्गदर्शनात गाडगेनगर विभागाचे वरिष्ठ पोलीस हवा ईशान खांडे, छोटेलाल यादव, मंगेश लोखंडे, पोलीस आयुक्त निवृत्ती काकड, अमोल मनोहर, आशिष डवले, योगेश पवार, ड्रायव्हर गजानन सतांगे, किशोर खेंगरे यांच्या मार्गदर्शनात ही कारवाई यशस्वी करण्यात आली.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका.